कुठे पवना डॅमला जायचं आता.
आता माझ्या हाताला लागलं, बंद कर ते, बंद कर.
राम राम मित्रांनो, वाजलेत किती? 2. भूक जर असली लागले डेंजर. बनव बे बजा भात, बजाव बनवणार राव भात असलं राहते. हा
कढई धुवून देतो तो, बनवतो.
अबे माझ्या हाताला चव नाही रे, तुझ्या हाताला चव आहे.
खातो मी बिना चवीचं.
असलं राहत नाही राव.
कोण नाही खाणार.
अबे मूड नाही रे माझा आता. बनव की. लय अवघड राहतं. मी घरी असलो तर ह्या टायमिंगला माझं दुसऱ्या वेळेस जेवण झालं असतं. बनव बे बजा.
थांब बनवतो.
हे चल जाऊ आज कुठं तर बाहेर.
कुठे
आळंदी.
आळंदी, आळंदी, आळंदी.
अबे मग कुठे जाऊ? चल कुठं तर दुसरीकडं मग चांगल्या जागी.
चल पवना डॅमला.
आता चल जाऊ मग. बनव खिचडी बनव, नंबर एक जेवण करू, आंघोळ करू आणि जाऊ. रूम बे, रूम साफ करा का म्हणला.
असं राहू दे, ते करतात.
कोण करते?
काय करते असं राहू दे.
<laughs>
काळे तर नाही केलं ना, बघू मी करते का नाही.
चला गाईज, फायनली आता रेडी बिडी होऊन आता आंघोळ बिंघोळ करून जेवण बिवण केलो. आता निवांत कुठे पवना डॅमला जायचं आता.
पाहुणा डॅम.
पवना डॅमला जाऊन थोडंसं बघावं कसं आहे वातावरण. त्याचं फेवरेट जागा आहे बजायची, बघू. घोड्याला धुवायचे आता नंबर एक. गाय जे कसली स्टाईल आहे धुवायची, डायरेक्ट आडवं पाडून धुवायला लागले गाडीला. मी तर पहिली वेळेस बघतोय राव, आतापर्यंत कुठं बघितलं नाही मी असं. हे असं दिवलं नाही सोपं जायला वाटतं यांना, कारण की ते खाल्लं बिल्लं सगळं मळ निघून जाते. भारी हाय उचललं ना भाऊ ना लगेच. आता बघा कसली क्लीन दिसते गाडी. हा कसं आहे वाघ निरीक्षण. पेट्रोल टाकतो आता, पेट्रोल टाकून नीट सुटायचं.
350.
आम्ही पवना डॅमला पोहोचलोय. हे जे दिसतंय ना तुम्हाला, हा पवना डॅम आहे. थोडंसं ऊन आहे म्हणून दिसत नसेल, पण वातावरण एवढं भारी आहे ना, लय थंडगार वाटतं एकदम भारी, एकदम असं लय लय फ्रेश झालोय आता नाही का. तुम्हाला अजून थोडं दाखवतो, तिथे खाली एक हॉटेल आहे, तिथं पण मस्त आहे. बघा इथे मस्त आहे, मस्त पैकी आहे, भारी आहे, गार्डन टाईपच आहे, थोडंच आहे. इकडं पुढे थोडंसं हॉटेल आहे, मस्त वातावरण आहे. हे बघा, हे ऊन असल्यामुळे दिसत नाही एवढं क्लिअर. अजून थोडं दिवस मावळा ना मग लय भारी दिसते.
वारं बिरं काय सुटले राव, एक नंबर. मस्त आहे वातावरण मस्त. आता बसायचं थोडा वेळ मस्त.
कुठं जेवायला बसायचं?
हा, जेवायला बिवायला बसून मग निवांत जेवण.
पाणी लय उतरलं रे.
पवना डॅम ते आहे का रे? हे पवना डॅम आहे, हे नदीच आहे तिची.
पवना डॅम आहे हे.
हा, हेच पवना डॅम. मस्त आहे वातावरण भारी.
त्या तिकडं वाघेश्वर
तिकडे वाघेश्वर टेम्पल आहे म्हण, मला काय माहित नाही.
9 महिने पाण्यात असतं, 9 महिने.
9 महिने पाण्यात असतं म्हण. मस्त आहे वातावरण भारी. मला थोडंसं वाईब दाखवतो हा, चेक करा कसं वाटते काय नाही. मस्त एकदम भारी वातावरण आहे, वारं बिरं एक नंबर सुटले, मस्त एकदम भारी वाटते हा. तर गाईज वातावरण एक नंबर आहे. आणि ते दिसतं ना हे वाला, ते लोहगड आहे.
लोहगड ते विसापूर,
आणि हे जे लांब दिसते ना ते विसापूर फोर्ट आहे. मस्त आहे वातावरण, एक नंबर आहे. सूर्य बघा किती भारी दिसते हा.
हा तुंग
हा कोणता आहे?
किल्ला नाही, तुंग म्हणतात त्याला,
तुंग म्हण काय काय माहिती बाय, माहीत नाही आपल्याला पण.
किल्ला नाही हो.
पण मस्त आहे वातावरण एक नंबर, बसायला बिसायला भारी आहे. आता निवांत बसले इथं मस्त वातावरणाचं फील घेत. आणि ते काय हॉटेल आहे वाटतं, हां हॉटेलच आहे बहुतेक. आणि हे जे दिसते ना तुम्हाला हे लाईन, ते पवना डॅमचं मेन हे आहे, दरवाजा आहे. मस्त आहे, बाकी सगळं वातावरण बितावरण ठीक आहे. फायनली आता रूमला आलोय आम्ही. काळू इथं आमचं वाट बघत थांबला होता.
सर्वातला अयो पाणी आलं, गाड्याला भरलं का?
भरला का पाणी भाऊ?
त्या डबड्यात पण पाणी टाकलं त्या मोठ्या
मस्त मस्त वातावरण आहे. वेळ लागला यायला, निवांत
हा ते पाणी आता सोडले.
जा टाक जा.
आलो आम्ही.
हो
आई नाही निघत नाही आता.
आहे आता तुम्ही खाली, तुम्ही गेले का आता खाली?
काय हो का मस्त आतरून बितरून ठेवले.
अबे इकडे ये, ते ब्लॉग बंद कर.
पाणी लिहो का, पाणी पाणी खिचडी बिचडी बनवला वाघाने. आता मस्त खायची आणि डायरेक्ट झोपी जायचं.
विचार.
अरे गप ना शांत जरा
आता भांडण केलं घे ना मग ब्लॉग मध्ये, नुसतं स्वतःचा व्हिडिओ घेतो का?
मग. अरे घेतो ना, थांब ना.
नाही पूर्ण घ्यायचं.
हे घालण्या रे अशी झोप द्या मला माहित.
हा झोप
अरे झोप जाण्याला फर्स्ट शिफ्टला जायचे ना.
कसं झोपते बघ.
हो हो <laughs> बसतो का जरा शांत पाहिजे.
सापायच्या दिला तुला ब्लॉगच बनवून देत नाही भाऊ.
झालं का?
कॅमेरा ओपन केला की बडबड सुरू.
गप.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
अरे बस ना छान जरा एक मिनिट.
हा कर.
दोन झाले आता मस्तपैकी, आता झोपायची वेळ झाली आणि हे ना आता लाईट बंद करायला थांबले.
मग आता आम्ही चाललो फिरायला बाहेर. आता भांडण बिंडणं केली,
आता
हाँ, ये कर लो पहले.
आता ब्लॉग बंद करतो आम्ही.
आता हे बघा निवांत बसले.
आबा बाबा बाबा,
अबे थांबे, हे बघा निवांत बसले.
आता भांडण करून आलो आम्ही. आता श्यामे
अरे, तुम्हारी खोपड़ी में भेजा है कि भजिया?
भांडण केली एकदा. बस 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 बस, तू पाहायला जातोस, मला माहित होतं.
हाँ भाई, कैसी लगी आगे स्वाद?
काय झालं बजरंग दादा, काय त्रास झाला का तुम्हाला? काय दुखतंय तुमचं? इंजन दुखतंय?
बस रे लवड्या.
बाळा बाळा काय झालं बाळा, तुला त्रास होतोय? तुला झोप येत नाही? मला डिस्टर्ब करतोय तू.
नाही, बस की मग आता.
कळ बरं आहे.
एंड करा व्हिडिओ आता, बस करा.
मग येट झोयला सांगे.
ए, कर दे की हा बाबा, तू जेवढं.
कर आता, माझ्या हाताला लागलं. बंद कर ते, बंद कर.
दोन झाले मस्तपैकी, आता निवांत. आता आता थोडं काही आमचं भांडणं झालं होतं, पण ते बी मॅटर सॉल्व्ह झाला. घर मालकाचा कॉल आलता, ते मॅटर सॉल्व्ह केला. तर गाईज कसा वाटला व्हिडिओ? लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा. आवडला असेल तर नक्कीच सपोर्ट करत राहा भावाला. आणि तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.